नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल. MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है. तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें.
पॅन्थर अभी जिंदा है या घोषवाक्याची ललकारी देत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी जोमाने तयारी सुरू झाली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्याय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार अंतर्गत वाद मिटवत युवक आघाडी प्रदेशाध्यक्ष पप्पूजी कागदे यांनी ॲडव्होकेट संग्राम मोरे यांना कल्याण जिल्हा युवक अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. सदरील नियुक्तीची घोषणा अंकुश गायकवाड यांचे पुतणे रवी गायकवाड यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आली. युवा कार्यकर्ते अमित पाटील यांना उपाध्यक्ष तर संजय गायकवाड यांना महासचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदरील पत्रकार परिषद अंकुश गायकवाड यांचे पुतणे रवी गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. सदरील नियुक्तीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून रवी गायकवाड यांनी सर्व कार्यकर्त्यांना आता जोमाने कामाला लागा असे आवाहन यावेळी केले. रवी गायकवाड यांना डोंबिवली कार्याध्यक्षपदी नियुक्ती केल्याबद्दल सर्वच कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त करत रवी गायकवाड यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ठाणे प्रदेश अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे, डोंबिवली शहर जिल्हा कार्याध्यक्ष भीमराव डोळस, जिल्हा अध्यक्ष युवा आघाडीचे संग्राम मोरे, जिल्हा महिला आघाडी मीनाताई सावे, कल्याण शहर अध्यक्ष संजय जाधव, कल्याण शहर युवा अध्यक्ष संतोष जाधव, डोंबिवली शहर अध्यक्ष युवाचे विकास खैरनार, डोंबिवली शहर महिला आघाडी वैशाली सावर्डेकर, कल्याण शहर सचिव गणेश कांबळे, आर पी I कार्यकर्ते कुमार कांबळे, कार्याध्यक्ष युवा भारत सोनावणे, डोंबिवली शहर कार्याध्यक्ष युवाचे रवी गायकवाड, डोंबिवली शहर सचिव ॲडव्होकेट सुभाष अंबोरे, जिल्हा संघटक वसंत टेकाळे, जिल्हा संपर्क प्रमुख तुकाराम पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते आर पी आयचे समाधान तायडे, मंगेश कांबळे, चंद्रकांत वाळवे, नितीन इंगोळे, संतोष पवार, धम्मपाल सरकटे, वाकचोरे काका, छाया कांबळे, डॉक्टर प्रदीप डॉक्टर संदीप पाईकराव, रुपेश गायकवाड, विजय शेळके, सिद्धार्थ वलखंडे आदी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, सर्व मतभेद दूर ठेवून मी नक्कीच आठवले साहेब व पप्पू कागदे साहेब यांचे हात नक्कीच बळकट करण्याचं काम करेल. जय भीम. साहेब रोकडे, भीमरावजी डोळस साहेब, माणिकजी उघडे, संजयजी जाधव साहेब, मीनाताई साळवे, समाधान तायडे साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी रवी मंगल गायकवाड यांची डोंबिवली कार्याध्यक्षपद युवक आघाडी या पदी निवड करत आहे.
गुच्छा पण द्या, गुच्छा पण द्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो. अंकुश गायकवाड अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. रवी गायकवाड आगे बढ़ो.
झालेली आहे. या या पुढे या. अण्णा लावा हात. अंकल या इकडे, इकडे
येतं का आता करू का? येतं का? ए, नियुक्ती करायची तुमच्या. Doctor Sandeep Paikrao, doctor Sandeep Paikrao, Paikrao.
Sandeep. तसंच डॉक्टर संदीप पाईकराव यांची डोंबिवली शहर सदस्य म्हणून सध्या निवड करण्यात येत आहे.
वा वा वा, Very good.
आणि आमच्या युवक आघाडीला एक वकील आणि एक डॉक्टर
मी स्वतः डॉक्टर
आणि मी मी स्वतः ॲडव्होकेट
वकील, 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 एम डी.
आणि आणि आपल्याला सगळ्याचे जे साहेब.
दोन हजार पंचवीस रोजी ठाण्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं महाराष्ट्राचं अधिवेशन घ्यायचं ठरलेलं आहे आणि ती संपूर्ण जबाबदारी ठाणे जिल्ह्याचे आमचे भास्कर वाघमारे, त्याचप्रमाणे आमचे स निरीक्षक बारसिंगे साहेब आणि माझ्यावर ठेवलेले आहे. तर संपूर्ण आता जुनं मी असल्यामुळे या ठिकाणचे जे आपसातले मतभेद उठून सर्व समाज एकत्र आणायचा आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक उपस्थित राहतील आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ आपले
फडणवीस फडणवीस
देवेंद्र फडणवीस, त्याप्रमाणे एकनाथजी शिंदे पालकमंत्री यांना सुद्धा आमंत्रण द्यायचं ठरलेले आणि बाहेरचे स्टेटचे आमचे दोन तीन आमदार येणार आहे.
अ, केंद्रीय मंत्री.
उद्या शेवटाच आहे. परवा मागच्या सात दिवसामध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती ॲडव्होकेट आमचे विजय मोरेंनी, त्यांना सकाळी मी फोनवर केला, कालही त्यांना फोन केला, म्हणजे अशा अशा गोष्टी झाल्या, म्हणजे अण्णा तुम्ही जाहीर करा, ते चुकून माझ्याकडून काय झालं असेल त्यासाठी काही लक्ष देऊ नका, समाज आपल्याला एकत्र करायचा आहे, लोक तोडायचे नाही, अशा प्रकारचं विजय मोरेंसंग आमचं बोलायचं झालं. ते स्वतः उपस्थित राहणार होते पण ते कॉलेजला गेलेले आहे.
ठीक.
प्रल्हाद जाधव यांच्याशी काही कॉन्टॅक्ट
ते चांगले संबंध आहे आणि प्रल्हाद जाधवांचं आम्ही एक बैठक लावणारच आहे आणि ते चांगले संबंध कसे जास्त होणार आणि जास्तीत जास्त लोकांसाठी आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हे उपस.
बाबा मोरे.
आता कोणतं पद आहे आपल्याकडे?
मी आता सध्याला कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष युवक आघाडी आर पी आयचं पद आहे माझ्याकडे.
संग्रामजी, अ, गटातटाच्या राजकारणामध्ये जे पुन्हा एकदा काल आठ दिवसापूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यानंतर पुन्हा आज
का समभ्रम झालेला कसा झालेला नाही आहे तो ॲक्च्युअल म्हणजे सध्या जे काही पदं होते ते कायमस्वरूपी करण्यात आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा सॉरी. पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश असं की एक जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं अधिवेशन भरवलेलं आहे. त्याम त्यानिमित्त आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आणि आमचे युवकचे जिल्हा प्रदेशाध्यक्ष माननीय पप्पूजी कागदे साहेब यांनी सुद्धा आम्हाला आदेश दिलेले आहेत की तुम्ही अधिवेशनासाठी जोरदार तयारीने लागा आणि त्याचबरोबर आम्हाला एक मेळावासुद्धा घ्यायला सांगितलेला आहे.
लगेच कार्यक्रम नाही.
तर महाराष्ट्राचे युवक आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय पप्पू कागदे साहेब यांनी ज्यांना नियुक्ती केलं ते बाबा संग्राम मोरे हे जिल्ह्याचे गेले अनेक दहा ते बारा वर्षापासून जिल्हाध्यक्ष म्हणून आहे. मात्र अंतर्गत आमच्या काही पार्टीमध्ये थोडा अंतर्गत मतभेद असल्यामुळे त्या गैरसमजुतीतून हे सगळं होत चाललेलं आहे. पण लवकरच अण्णांनी सदरणीय आमच्या ज्येष्ठ नेते महा ठाणे प्रदेशचे उप अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब रोकडे यांच्या नेतृत्वाखाली लवकरच ह्या हे जे छोटे छोटे जे गैरसमज आहेत ते दूर करून रिपब्लिकन पक्षाला एक संघ करण्याचं काम भविष्यकाळात नक्कीच होईल. आणि झालेला जो गैरसमज आहे ते दूर करून तुम्हाला आम्ही सर्वजण मग असतील जाधव जिल्हाध्यक्ष सन्माननीय जाधव साहेब असतील किंवा सर्वच आम्ही एकत्र बसून भविष्यकाळामध्ये रिपब्लिकन पक्षाला नवी चेतना देण्याचं काम आम्ही आदरणीय अण्णासाहेब रोकडे यांच्या नेतृत्वाखाली करणार आहे.
या वर्षा.
पार्टी ऑफ इंडिया ह्या डोंबिवली शहरामध्ये तेरा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवला लोकनेते जगन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा ह्या शहरामध्ये झाला आणि त्याचंच येस म्हणून आमचे पंच्याण्णवमध्ये दोन हजार पंच्याण्णव आणि याच्यामध्ये चार ते पाच ते सहा नगरसेवक महापालिकेत गेले. सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव हे दोन हजार पाचला गेले, त्यावेळी आमचे चार पाच नगरसेवक होते. मात्र मध मधल्या काळामध्ये पक्षांतर्गत वादामुळे आम्हाला ते पूर्णपणे संधी मिळता आली नाही. मात्र हीच जबाबदारी माननीय केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब हेच बघावून आदरणीय रोकडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा महापालिकेमध्ये ते सात ते आठ नाही दहा बारा नगरसेवक आमचे कसे जातील याचीच आमची आता ह्या खऱ्या अर्थाने ही आजची पत्रकार परिषद आम्ही हिची व्यवहाररचना करण्यासाठीच आहे. आज आम्ही या पत्रकार परिषदेतून आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद जाधव साहेब यांनासुद्धा आम्ही या तुमच्या माध्यमातून संदेश देतो की आता झालं गेलं बस, पुन्हा रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा कल्याण महापालिकेत फडकवण्यासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र येण्याची काळाची गरज आहे. शोषित वंचितांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढायचं आहे. सध्या आपण पाहतोय महापालिकेमध्ये एस आर एसारखी योजना ती आता होऊ घातलेली आहे. गोरगरिबांना कसं त्याचा संदेश मिळेल त्यासाठी आपल्याला सर्वांना रिपब्लिकन पक्षातल्या महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल किंवा फादर बॉडी, सर्वांनी एकत्र येऊन आपल्या शोषित वंचितांना न्याय देण्यासाठी या काळामध्ये आम्ही पुढची तयारी करणार आहोत.
अंकुशजी गायकवाड यांची कमी जाण जाण जाणवते का?
खऱ्या अर्थानं आम्ही वीस सप्टेंबर एक आपण वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला या डोंबिवली शहरातून लाँग मार्च आम्ही झोपडपट्टींच्या प्रश्नांवरती काढला. त्यामध्ये अंकुश गायकवाड यांची महत्त्वाची भूमिका होती आणि त्यांच्या भूमिकेमुळे या शहरामध्ये सरकारने आता दखल घेऊन कल्याण डोंबिवलीला विकसित करण्याचं काम या शहराने आता ठ ठरवलेलं आहे. त्यामुळं अंकुश गायकवाड आमच्यात नाही ही अत्यंत खेदाची बाब आहे, आमचं ती कमतरता आहे. परंतु अंकुश गायकवाडांच्या घराण्यातले त्यांचे पुतणे रवी गायकवाड हे सुद्धा ॲक्टिव्ह आहेत, त्यांनासुद्धा समाजात वाव देऊन सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनाही या याच्यामध्ये सहभाग करून घेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
Thank you.
अन्न नाही प्रश्न, अन्न नाही प्रश्न.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के